अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. पंधरा डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त आपण दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा करत असतो. बघा, गुरुचरित्राची जी सेवा आहे ही सेवा करायला किंवा गुरुचरित्र पारायण करायची सर्वांची इच्छा असते. ज्या व्यक्ती मुळातच नशीबवान असतात त्या आपल्या आयुष्यामध्ये एकदा का होईना पण गुरुचरित्र पारायण करतातच. आणि सर्वात महत्त्वाचं, गुरुचरित्र पारायण हे प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी करावं असं म्हटलं जातं. गुरुचरित्र पारायण हे आहे थोडंसं कठीण, त्याचे नियम थोडेसे कठीण आहेत, पण ते जर केलं ना तर त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. इतकं प्रभावी असं हे पारायण, ही सेवा आहे. गुरुचरित्र पारायण केले आणि तुम्हाला अनुभव आला नाही असं कधीच होणार नाही. इतकी प्रभावी अशी ही गुरुचरित्राची सेवा आहे. पण सर्वांनाच ही सेवा करणं शक्य होत नाही. मग ते त्यांच्या वर्किंग लोडमध्ये असेल, वर्किंग लोडमुळे किंवा लहान मुलं असेल किंवा संसारिक काही अडचणी असतात की त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याची जी सेवा आहे ती शक्य होत नाही. पण आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला एक असा अध्याय गुरुचरित्रातला की जो तुम्ही दररोज वाचला तरी तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. आता जवळ दत्त जयंती येते आणि दत्त जयंतीनिमित्त आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त अनेक सेवा उपासना करणार आहोत. तर काही जण असं म्हणतात की किती सेवा करा, पारायण करा, उपासना करा, माझी इच्छा पूर्णच होत नाही. पण असं कधीच म्हणायचं नाही, संयम सोडायचा नाही, श्रद्धा ठेवायची. जोपर्यंत आपले कर्माचे भोग संपत नाही तोपर्यंत आपल्याला कुठलीच गोष्ट मिळत नाही. आणि जेवढी सेवा आपण जास्त करू तेवढे आपले जे प्रारब्धाचे भोग आहेत ते कमी व्हायला मदत होते आणि आपल्या इच्छापूर्ती होते, संकट दूर होतात आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती बनून राहतो. दत्त जयंतीनिमित्त मी ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केलाय की पंचवीस नोव्हेंबरपासून तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत, तारक मंत्र, नामस्मरण ही सेवा कशी करावी, त्याचे नियम वगैरे सगळं काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ती सुद्धा सेवा तुम्ही सर्वांनी करा, कारण खूप प्रभावी सेवा आहे आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी. गुरुचरित्र पारायण जो व्यक्ती करतो त्याच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, आर्थिक चणचण कधीच भासत नाही. त्याचप्रमाणे त्यांच्या घरातील नकारात्मक शक्ती दूर दूर जाते आणि सकारात्मक शक्तीचा संचार घरात होतो. घरामध्ये इच्छापूर्ती होते, संकट दूर होतात. समजा कोणाचं लग्न जमत नाहीये, लग्न जमतं. कोणाला आधी व्याधी, आजारपण असेल तर ते निघून जातं. सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. इतकं गुरुचरित्र पारायण आपल्या कुठल्याही समस्येवरती सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात सोपी सेवा ती म्हणजे गुरुचरित्र पारायण, आणि तितकीच प्रभावी की ज्याचे अनुभव आल्याशिवाय राहत नाही.
त्यामुळे ज्यांना जमेल त्यांनी गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. पण समजा तुम्हाला नाहीच गुरुचरित्र पारायण करणं जमलं तर तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय हा दररोज पठण करायचा आहे. तो गुरुचरित्रातील नववा अध्याय आहे हा पठण करण्यापूर्वी तुम्ही हा संकल्प घ्यायचा आहे की तुम्ही ही सेवा एकवीस दिवस करणार आहात की अकरा दिवस. एकवीस दिवस तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्हाला ही सेवा पंचवीस नोव्हेंबर वार सोमवारपासून सुरू करायची आहे आणि अकरा दिवसाची करणार असेल तर तुम्ही बघा दत्त जयंतीपर्यंत अकरा दिवस पूर्ण झाले पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यासाठी सर्वात आधी तुम्ही जवळपासच्या स्वामी मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचे आहे. तिथे जाऊन तुम्ही महाराजांना मुजरा करा, तो नारळ खडीसाखर अर्पण करा आणि तिथे तुम्ही सांगा की महाराज, मी दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्रातील नववा अध्याय एकवीस दिवसाची अकरा दिवसाची सेवा करणार आहे, तर ती करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा आहे, संकट आहे ते बोलून दाखवा आणि घरी या. त्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला बसायचं आहे, तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कुठलीही सेवा अग्निदेवतेच्या साक्षीने करायची आहे. मग दिवा प्रज्वलित केल्यानंतर महाराजांना परत एकदा मुजरा करा, संकल्प घ्यायचा आहे. सर्वात आधी तुम्ही बसताना आसन घेऊनच बसायचं आहे. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये एक फूल घ्या, हळद, कुंकू, अक्षता आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी घेऊन तुम्हाला तुमचं नाव, गोत्र, तुम्ही कुठे राहता आणि ही सेवा कशासाठी करत आहात ते सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोला. तुम्ही समजा लग्न जमत नाहीये म्हणून ही सेवा करत आहात किंवा तुमच्या घरात काही संकट असेल किंवा कोणी आजारी असेल, जी काही तुमची अडचण आहे ती सगळी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे आणि त्यासाठी मी एकवीस दिवसाची अकरा दिवसाची सेवा करते, ती निर्विघ्नपणे पार पाडून घ्या अशी प्रार्थना करायची आहे आणि ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. हे ताम्हणात सोडलेलं पाणी तुम्हाला तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडांना तुम्ही हे पाणी घालू शकता. संकल्प केल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रातील हा नववा अध्याय वाचायचा आहे. ही सेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, त्यामुळे या वेळेमध्ये तुम्हाला करायचं नाही. ही वेळ सोडून तुम्ही सकाळी, संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही गुरुचरित्रातील हा नववा अध्याय पठण करू शकता. समजा तुम्हाला मध्ये मासिक पाळी आली तर ते पाच दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे आणि ते पाच दिवस तुम्हाला पुढे भरून काढायचे आहेत. मग तुम्ही सेवा सुरू करतानाच अशी सेवा सुरू करा की तुमचे मासिक पाळीचे पाच दिवस जरी मध्ये आले तरी ते दिवस भरून काढण्यासाठी तुम्ही लवकर सेवा चालू करू शकता. थोडी आधी सेवा चालू करा किंवा तुमची सेवा नंतरही कंटिन्यू केली तरीही चालेल. सुतक आलं तर ते दिवस स्किप करा आणि राहिलेल्या दिवसाची जी काही सेवा आहे ती पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा घरातील महिला, पुरुष, लहान मुलं, मुली मुलं, वयोवृद्ध कोणीही करू शकतं. याला कसल्याही प्रकारचं बंधन नाहीये. तुम्हाला जर स्वामी सेवा तर करायची आहे, दत्तसेवा करायची, पण तुमच्याकडे वेळच नाहीये, तर तुम्ही स्वामी सेवा करण्यासाठी एक गोष्ट करू शकता. तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ किंवा दत्त गुरुचरित्र ग्रंथ खरेदी करून तुम्ही एखाद्या व्यक्तीला द्या. त्या व्यक्तीने जरी गुरुचरित्र, स्वामीचरित्राचं पठण केलं, पारायण केलं तरी त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होतं. पण तुम्हाला हा ग्रंथ अशाच व्यक्तीला द्यायचा आहे की जो व्यक्ती खरंच सेवा करेन, पारायण करेन.
दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या दुःखात असलेल्या व्यक्तीला योग्य मार्ग दाखवणं, मदत करणं हे सुद्धा स्वामी सेवा करण्याचा एक अतिशय प्रभावी असा प्रभावी अशी सेवा उपाय आहे. कसं होतं, एखाद्या दुःखित व्यक्तीला आपण मदत केली आणि जसं जसं तो दुःखातून बाहेर पडेल, त्याच्या आयुष्यामध्ये सगळं छान होईल ना, तर त्याच्या आत्मा न कळत का होईना तुम्हाला त्याचा आशीर्वाद देऊन जाईल. तर स्वामी सेवा करण्याचे अत्यंत साधे साधे सोपे सोपे उपाय आहेत की जे तुम्ही करून फक्त स्वामी सेवा स्वामी सेवा करून तुम्ही स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. तुम्हाला काहीच करणं जमलं नाही तर फक्त श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जेव्हा जमेल तेव्हा किंवा दिवसभर तुमच्या तोंडामध्ये नामस्मरण चालू ठेवा, याने सुद्धा सेवा घडते आणि सेवा घडल्यामुळे महाराज तुमच्यावर प्रसन्न राहून आशीर्वाद देत असतात. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला आणि जसं जसं जपाची संख्या वाढते तशी तशी त्याची अनुभूती येते, तो मंत्र सिद्ध होतो. जशी जशी त्या मंत्राची संख्या सहा लाखावर जाते तेव्हा त्या मंत्राचे अनुभव यायला लागतात आणि तो मंत्र सिद्ध होत असतो. त्यामुळे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने दिवसभरात जेव्हा जेव्हा वेळ आहे किंवा मनामध्ये नामस्मरण हे चालू ठेवायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या या मंत्राने, या नामस्मरणाने आपल्या आयुष्यातली संकटं दूर होतात, इच्छापूर्ती होते, आपल्या चेहऱ्यावरती एक दैवी तेज दिसतं, नकारात्मकता दूर होते, संततीविषयीची काळजी मिटते. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळतं. तुम्हाला अध्यात्माक आध्यात्मिक सेवा असतील किंवा सेवा पारायण केल्याचं आणि देवांची सेवा केल्याचं जे पुण्यफळ आहे ते प्राप्त होत असतं. तर सर्वांनी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्रातील हा नववा अध्याय नक्की पठण करा आणि त्याचे अनुभव घ्या. तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीवरती तुम्ही ही सेवा नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you all.